होईल काय होते?
मला काही समजत नाही. असं येड्यावानी कोण वागते मी? मी छान छान वागायला पाहिजे होतं, सगळ्यांशी चांगलं चांगलं बोलायला पाहिजे होतं. मला असं काहून होतंय की मला कुणाला बोलता येत नाही, चांगलं चांगलं वागता येत नाही?
कसं?
अशी कशी झाली मी? आता मी लय हुशार मुलगी होते, आता येडी कस काय झाले?
कोण म्हटलं तू वेडी आहेस?
मला वाटतं की मी असं काहून वागते, मला काही बोलता येत नाही, कुणाला काय वागता म्हणता येत नाही, असं काहून होतं मला? त्याचं मला लय वाईट वाटतं. मी आज एवढी हुशार मुलगी होते, आता येडी कसं काय झाले, मला त्याचं वाईट वाटतं.
तू तू हुशारच आहेस.
मला वाटत नाही मी हुशार आहे म्हणून.
हुशारच आहेस तू, आत्ता पण हुशार आहेस. सगळ्यांशी छान बोलतेस तू. तुला माहीत होतं का तुझ्यासोबत काय झालं?
नाही, मला काहीच माहीत नाही काय झालं माझ्याशी. मी कुणासोबत असं वागले नाही नीट. काय झालं मला काहीच कळत नाही.
पिल्लू, तू पडली होतीस गाडीवरून, त्याच्यामुळं तुला डोक्याला लागलं, त्याच्यामुळं तुझं असं झालं.
कुठं? हा. हा.
पण आता तू छान झालीस ना?
छान झाले आता.
हो, पहिल्यापेक्षा खूप खूप छान झालीस. तुला आता छान छान चालता येतं, छान छान बोलता येतं. हं? तुला विश्वास आहे का नाही?
नाही, मला विश्वास बसत नाही आणखी माझा.
कशावर?
माझा कशावर विश्वास नाही की मला नीट वागता येत नाही, नीट बोलता येत नाही कुणासोबत.
माझ्यावर विश्वास नाही?
नाही, माझा कुणावरच विश्वास नाही.
कशावर?
मला असं नीट चालता येत नाही, कुणाला बोलता येत नाही.
मी शिकवते का नाही तुला सगळं काही?
हो.
मग तरी पण तुझा माझ्यावर विश्वास नाही?
नाही.
काय?
मला काही समजत नाही. मला वाटतं मी वेडीच आहे.
कोण म्हणतं तुला तसं? मला सांग, तुझा माझ्यावर विश्वास आहे की नाही?
आहे ना.
मग तुला सगळं काही कळतं, हुशार आहेस तू.